कळंबोळीवाडी कवठेवाडी फरशी पूल कोसळल्याने आदिवासी ग्रामस्थांचे हाल, नवीन पुलांसाठी अद्याप कोणतीही कारवाई नाही. कर्जत तालुक्यातून वाहणाऱ्या पेज नदीवर कळंबोलीवाडी आणि कवठेवाडी या दोन आदिवासी वाड्यांना जोडण्यासाठी सिमेंट पाईपच्या सहाय्याने एक फरशी पूल बांधण्यात आला होता. मात्र पावसाळ्यात नदीला पूर आल्याने या पुलावरील काही सिमेंट पाईप वाहून गेले होते. परिणामी या दोन्ही वाड्यांचा परस्पर संपर्क तुटला असून स्थानिक ग्रामस्थांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. या फरशी पुलाच्या जागी कायमस्वरूपी पूल उभारण्यास या भागातील आदिवासी बांधवांना एकमेकांच्या वाड्यांमध्ये जाण्यासाठी केवळ पाचच मिनिटांची वाटचाल करावी लागेल. सध्या मात्र पुलाच्या अभावामुळे त्यांना कळंबोळी वाडीतून अंजप मार्गे नेरळ कशेळे रस्त्याने कवठेवाडी गाठावे लागत आहे. त्यामुळे साधारण आठ किलोमीटरचे अंतर वाढून ते पंधरा किलोमीटरवर पोहोचते. ही अतिरिक्त वाटचाल ग्रामस्थांसाठी वेळखाऊ आहे आणि आर्थिकदृष्ट्याही परवडणारी नाही. त्यामुळे अनेक जण एकमेकांकडे जाणे टाळत आहेत. स्थानिक ग्रामस्थ राम कोंडू नाईक यांच्या मते सध्या तरी तात्पुरत्या स्वरूपात फरशी पूल दुरुस्त करून नदी पार करण्याची व्यवस्था करण्यात यावी. वाहून गेलेल्या सिमेंट पाईप पुन्हा बसवल्यास स्थानिकांना पुन्हा आठ महिने तरी या मार्गाचा उपयोग करता येईल. यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला फारसा खर्च देखील येणार नाही. याबाबत बोलताना आदिवासी ग्रामस्थ लक्ष्मण हिलम यांनी नाराजी व्यक्त करताना सांगितले की आमच्या भागातील रस्त्यांच्या कामाकडे सरकारचे दुर्लक्ष होत आहे. आमचे हाल कुणाला दिसत नाहीत. पूर्वीचे आमदार सुरेश लाड यांनी त्यांच्या आमदारकीच्या काळात या ठिकाणी नवीन पूल उभारणीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र आजतागायत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये नाराजी पसरली असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणावर टीका केली जात आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी नितीन पारदी, कर्जत.